paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की दामिनी पारू आणि कवळीचा अपमान करत असते आणि ती कबड्डी खेळावरून त्या कमळीला बोलत असते. हे सगळं श्रीकांतने ऐकलेलं असतं आणि त्यानंतर मग श्रीकांत तिला ओरडत असतो. त्यावेळेस ती म्हणते की मी नाही कबड्डीचा अपमान करत नाही, अहो मी शाळेत असताना खेळायचे की, आणि नुसते खेळायचे नाही तर मी कॅप्टन होते माझ्या टीमची. आणि तेव्हा दादासाहेब म्हणतात की हो का, मग होऊन जाऊ दे एकदा तुझी आणि कमळीची कबड्डीची मॅच. तर त्यानंतर ही दामिनी जरा घाबरलेलीच असते आणि ती हो म्हणते. तर त्यानंतर सगळेजण एकत्र झालेले असतात आणि कबड्डीचा खेळ रंगलेला असतो. सगळेजण कबड्डी खेळत असतात आणि त्यावेळेस दामिनीचा चांगलाच पचका झालेला असतो. तर त्यानंतर आपल्याला पाहायला भेटते की मारूती भाकरी आणि भाजी घेऊन आलेला असतो. त्यावेळेस तिथे श्रीकांत आणि प्रिया बसलेले असतात. आदित्य आणि प्रीतम वरून सगळी गोष्ट पाहत असतात आणि तेव्हा श्रीकांत म्हणतो की काय रे मारुती, काय घेऊन आलायस हे? त्यावेळेस मारुती म्हणतो आमच्या गावची रीत आहे ही. आणि इकडे पारू विचार करत असते की आता बंगल्यावर नेमकं काय घडल हे काहीच सांगता येत नाही. तर मारुती म्हणतो की ही जर भाकरी तुम्ही स्वीकारली तर माझ्या घरची रोटी आणि बेटी दोन्ही पण तुम्ही स्वीकारलं असं समजून जाईल. असं म्हटल्यानंतर सगळेजण चकित झालेले असतात आणि आदित्य आणि प्रीतम तर खूपच घाबरलेले असतात. तर मारुतीच्या या गोष्टीमुळे, या निर्णयामुळे काय गोंधळ उडतो आहे हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.